नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, शेतकरी आधीच संकटात असतो, त्याची कर्जमाफी झालेली नाही, अवकाळी पावसामुळे आणि गारपीटमुळे त्याच्या पिकांचं नुकसान होतं. आता अतिवृष्टी झाली होती, त्याच्यामुळे देखील शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं होतं. मित्रांनो, अक्षरशः शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हा निसर्गाच्या काळाने हिसकावून घेतला जातो. अशातच शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता, परंतु आता 1 रुपयामध्ये जी पीक विम्याची योजना सुरू होती ते देखील सरकारने बंद केली. अशातच आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार होता त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, कारण पीक विम्याचे जे प्रतिनिधी आहेत त्या प्रतिनिधींनी त्यांच्या स्वतःच्याच खिशामध्ये 50% रक्कम जी आहे ती हडप केलेली आहे. आता याच्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा कसा मिळणार? जर जिथे जिथे भ्रष्टाचार होत असेल तर शेतकऱ्यांना फायदा कसा होणार? शेतकऱ्यांवरती आत्महत्येचा प्रश्न जो आहे तो निर्माण होतो. त्यामुळे मित्रांनो, राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने याच्यामध्ये हस्तक्षेप करणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण शेतकऱ्यांपर्यंत त्याचा जो हक्क आहे तो पोहोचणं महत्त्वाचं आहे. कारण शेतकऱ्यांना जर कोणत्याही प्रकारच्या अडचणी निर्माण झाल्या तर शेतकरी शेती पिकू शकला नाही तर आपण खाणार काय? मग शेतकऱ्यांना जगवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, हे व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की आता शेतकऱ्यांना कशाप्रकारे, शेतकऱ्यांची कशाप्रकारे फसवणूक होत आहे, कोणकोणते प्रतिनिधी आहेत, त्यांनी कशाप्रकारे शेतकऱ्यांची 50% रक्कम हडप केलेली आहे, त्यांच्यावरती राज्य सरकार प्लस केंद्र सरकार कशाप्रकारे कारवाई करणार आहे आणि शेतकऱ्यांना जे आहे त्यांचा हक्क कसा मिळवून देणार आहे, हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर तुम्ही अजून पण म्हणजे पहिल्यांदाच आले असणार किंवा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ आणि शेतकऱ्यांच्या हक्काचे व्हिडिओ आपण रोज या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तर चला, ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया.
शेतकरी मित्रांनो, सन 2023 आणि 24मधील पीक विमा योजनेमध्ये मोठा भ्रष्टाचार केला आहे. विमा कंपनी प्रतिनिधींनी शासनाचे लूट करून फसवणूक केल्याचा दावा शेतकऱ्यांनी केला आहे. याबाबतचे निवेदन कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. शिवाय तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. काय आहे नेमकं प्रकरण आपण पाहूयात. मित्रांनो, 1 रुपयात पीक विमा योजना सध्या बंद करण्यात आली असून त्या जागी सुधारित पीक विमा योजना लागू करण्यात आली आहे. मात्र यातील किचकट निकषांमुळे अनेक शेतकऱ्यांनी याकडे पाठ फिरवली आहे. अशातच मागील योजनेतील भ्रष्टाचाराबाबत देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी गाऱ्हाणे मांडले आहे. याबाबतचे एक निवेदन या शेतकऱ्यांनी कृषी अधिकाऱ्यांना दिले आहे. निवेदनानुसार अनेक शेतकऱ्यांचे क्षेत्र व मिळणारी रक्कम यांच्यामध्ये मोठी तफावत जाणवत आहे. कंपनी प्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्या बांधावर प्रत्यक्ष न जाता गावातील ठराविक ठिकाणी एका ठिकाणी जाऊन एका जागी बसून पंचनामे घेतले. ज्या शेतकऱ्यांनी कंपनी प्रतिनिधींना 50% रक्कम देण्याचे मान्य केले त्या शेतकऱ्यांना 90 ते 95% नुकसान दाखवून प्रतिनिधींनी त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात शासनाकडून रक्कम मिळवून दिली. मात्र ज्या शेतकऱ्यांनी 50% रक्कम देण्याचे नाकारले त्यांना मात्र 8-10% नुकसान दाखवून जी रक्कम मिळाली ती अतिशय कमी आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून कंपनी प्रतिनिधी मात्र मालामाल झाल्याचे दिसून आले आहे. सदर प्रकार हा खेदजनक असून पीक विमा योजना ही एक शेतकऱ्यांसाठी संजीवनी असून शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी शासकीय योजना आहे. त्या योजनेचा शेतकऱ्यांना फायदा कमी, कंपनी प्रतिनिधी एजंट यांनाच अधिक फायदा झाल्याचे निवेदनात नमूद केले आहे.
शेतकऱ्यांकडून आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे. मित्रांनो, अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी व कंपनी प्रतिनिधी, एजंट यांच्यावर शासनाची फसवणूक व शेतकऱ्यांची लूट केल्याप्रकरणी संबंधित ठेकेदारांची बँक खातेनिहाय चौकशी करावी, शिवाय त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. यासाठी उपविभागीय अधिकारी चांदवड, तहसीलदार देवळा, तालुका कृषी अधिकारी देवळा यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अनेक शेतकरी उपस्थित होते. एका महिन्याच्या आत संबंधित ठेकेदार प्रतिनिधी यांच्यावर योग्य कारवाई करा, नाहीतर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांच्या वतीने देण्यात आला. तर मित्रांनो, नक्कीच शेतकऱ्यांसाठी हा एक धक्कादायक निर्णय आहे, कारण त्यांना नुकसान भरपाईचे पैसे देण्याऐवजी स्वतः पीक विमा कंपन्यांच्या प्रतिनिधींनीच हे पैसे हडपवण्याचा जो आरोप आहे, गंभीर आरोप आहे, हा शेतकऱ्यांनी आता केलेला आहे. नक्कीच आता यांच्यावर कशा प्रकारे कारवाई केली जाईल आणि शेतकऱ्यांना कशा प्रकारे मदत केली जाईल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.